त्या पुरस्कार वितरणामध्ये आपला जो अभिनेता आहे संदीप पाठक, हा, त्यानं ती कविता म्हटली तिथं, तर 2 दिवसामध्ये 25 लाख व्ह्यूज होते त्या कवितेला, म्हणजे पाठकनं म्हटलेल्या कवितेला.
सरांचा
आणि बारामतीला एक ऑर्केस्ट्रा आहे, त्या ऑर्केस्ट्राच्या मुलांनी एका मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम संपल्यावर बसल्या बसल्या ग्रुपनं ती कविता म्हटली, ती सुद्धा त्यांनी फेसबुकवर टाकलेली आहे, तर तिला सुद्धा 10-15 लाखचे व्ह्यूज आहेत. मी स्वतः म्हटलेल्या कवितेला एवढे व्ह्यूज मिळत नाही, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा बाकीचे लोक आता जास्त चांगल्या पद्धतीने ती कविता म्हणतात.
रामाच्या हाताने दगड बुडत आला.
हा, आता तेच मी सांगणार होतो की ते तिकडं श्रीलंकेला जाताना जे पूल बांधण्याचं काम सुरू होतं तेव्हा ते सगळे वानर श्रीराम श्रीराम लिहिलेले दगड टाकत होते आणि रामाला वाटलं की हे सगळे माझ्या नावाचे दगड तरतायत, तर माझ्या हाताने एक दगड टाकून पाहू म्हणून त्यांनी तो चोरून टाकून पाहिला, पण तो बुडाला. तसं ते आमच्या कवितेचं झालेलं आहे. दुसरे ती कविता जास्त गाजवत आहे, दुसरी ती कविता आमच्याकडे 5-6 लाख असतात, त्याच्यामुळे काही अडचण नसते, पण ते 25 लाख कुठं आणि आपले 5-6 लाख कुठं. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळा बापाच बापाच हिरव राहण, काळा माईन माईन पिकवलं सोनं, काळा बापाच बापाच हिरव राहण, काळा माईन माईन पिकवलं सोनं, पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड.
इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला पोड. पण भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी नवाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी नवाली. कसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.